मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. देशातल्या पहिल्या कॅशलेस धसई गावात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या तिरंगा रॅलीत सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी व मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. तर हर घर तिरंगा मोहिमेसाठी मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख, नायब तहसीलदार अमोल शिंदे यांचा विशेष सहभाग होता. भाजपचे अध्यक्ष दिपक पवार यांच्या नियोजनात काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीने धसई गाव तिरंगामय झाले होते. शाळकरी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देऊन स्वातंत्र्य दिनाचा जयजयकार केला. या तिरंगा रॅलीत बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, माजी जिल्हा परिषद सदस्य उल्हास बांगर, आरपीआयचे अध्यक्ष दिनेश उघडे, माजी पंचायत समिती सदस्य अनिल घरत, अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष अण्णा साळवे, भाजप पक्षाचे अध्यक्ष जितेंद्र भावार्ते, लक्ष्मण गोल्हे सर, हरिश्चंद्र घोलप सर, सुहास मोरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख कांतीलाल कंटे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन संतोष पवार, रमेश उघडा, माजी पंचायत समिती सभापती सीमाताई घरत, परेश मोरे यांच्यासह असंख्य भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते. या प्रसंगी टोकवडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी या तिरंगा रॅलीला चोख बंदोबस्त ठेवला होता. अंमली पदार्थ विरोधात व शिवीमुक्त शाळा करण्यासाठी सर्व नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवून आज हा संकल्प करण्याचे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी यावेळी केले.
भारत माता की वंदे
नाही नाही, एपी एपी असतो एपी आहे आणि पी एस I असतात.
आपले बरेच वर्ष होते ना पहिले. भारत माता की भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम. स्वतंत्र भारताचा
बोलत
वंदे वंदे भारत माता की जय, भारत माता की जय. स्वतंत्र भारताचा, स्वतंत्र भारताचा. भारत माता की वंदे वंदे जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. स्वतंत्र भारताचा.
जय जवान, जय किसान, वंदे वंदे भारत माता की। भारत माता की जय। वंदे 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 भारत माता की, भारत माता की।
सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. या पंधरा ऑगस्ट या दिवशी दिवशी आपला देश जो आहे तो स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर हे वर्ष जे आहे हे पंच्याहत्तरावं वर्ष आहे आणि म्हणून सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून हे आपल्याला साजरं करायचं आहे. आणि त्याकरता केंद्र सरकारच्या सूचनेनुसार आपल्या तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार हे जे आहेत देशमुख साहेब देशमुख साहेब हे आता शांताराम घोलप यांच्या प्रतिमेला नुकताच त्यांनी पुष्प अर्पण केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? या कार्यक्रमाकरता आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि ते कशाकरता आलं पाहिजे त्याच्याबाबत सुतोवाच जे आहे ते सुतोवाच सर्व मान्य जे आपल्या तहसीलदार या तालुक्याचे प्रथम नागरिक आहेत ते आपल्याला सांगतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी संबोधन करावं.
भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांचा अतिशय आनंदाचा दिवस म्हणजे हा तिरंगा रॅली. उद्या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश स्वतंत्र झाला, परंतु याचे औचित्य साधून आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये अशा ठिकठिकाणी सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आज ह्या ह्या दोन तीन दिवसामध्ये रॅलीचा प्रवचन केलेलं आहे. रॅली काढण्याचा उद्देश असाच की आपल्या देशातील जे काही जवान असतील, आपल्या देशातील जे काही लोकांनी बलिदान दिलं त्यांच्यासाठी एक दिवस तरी नागरिकांनी दिलं पाहिजे. या उद्देशाने आज आपण धसई सेवा सोसायटी ते धसई घोलपसाहेब चौक या ठिकाणी आपण विद्यार्थी आणि आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी रॅली काढली. हेतू असा की प्रत्येकाने मतभेद भेद विसरून, प्रत्येकाने आपापले हवे दावे विसरून एक एक देशप्रेमी म्हणून सगळ्यांनी एकत्र यावे आणि आपल्या देशासाठी असलेला अभिमान आपण सर्वांनी जनजागृती करावे, अशी सगळ्यांच्या वतीने आपण या ठिकाणी रॅली काढली. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी एकजूट होऊन देशासाठी आपले थोडं ना थोडं बलिदान द्यावं असं मी विनंती करतो. उद्याच्या पंधरा ऑगस्टच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या
आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण एकोणऐंशीवा वर्धापन दिन नमलेला आहोत. उद्या आपला पंधरा ऑगस्ट हा शासकीय सण आहे. आजच्या या रॅलीसाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार महोदय श्री किसनजी कथोरे साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच सर्व नागरिकांनी एवढ्या मोठ्या उत्साहानं आजचा जो आपला तिरंगा रॅली आहे त्यासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. आजच्या या तिरंगा रॅलीचं महत्व काय आहे, तर जसं ॲडव्होकेट साहेबांनी आपण सांगितलं, गोलप साहेबांनी, की पंच्याहत्तर वर्षापूर्वी शासनाने एक मोहीम हातात घेतली की प्रत्येकाच्या घरी प्रत्येक भारतीयाला त्याच्या झेंड्याचा अभिमान असावा म्हणून तिरंगा रॅली, हर घर तिरंगा ही मोहीम राबवली आहे. एकोणऐंशीवा आपण वर्धापन साजरा करत असताना मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी उद्याचा आपला जो राष्ट्रीय सण आहे तो सर्वांनी उत्साह साजरा करावा. तसेच माननीय आमदार महोदयांनी सुचवल्याप्रमाणे आपण जी ध्वज संहिता आहे, ध्वज संहिता त्याचं काटेकोरपणे पालन करावं आणि ज्या ठिकाणी आपण आपल्या घरावरती, आपल्या गाडीवरती, आपल्या हातामध्ये राष्ट्रध्वज बहार कराल तेव्हा त्याचा अपमान होणार नाही, अवमान होणार नाही अशी खात्री करा. आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा मोठ्या ठिकाणी घोषणाची भारत माता की, भारत माता की.
आज स्वातंत्र्याच्या पहिल्या दिवशी खऱ्या अर्थाने उद्या आपण राष्ट्रध्वज फडकवणार आहोत. पण देशभर तिरंगा रॅल्यांचं आयोजन करून एक देशाच्या स्वातंत्र्याचं स्वागत करण्यामध्ये सर्व जनतेने सहभागी होण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, देशाच्या पंतप्रधानांनी केलेल्या आवाहनानुसार ऑपरेशन सिंदूर हा जो आज आपल्या देशाचं उज्ज्वल नाव पूर्ण जगात झालंय, त्या खऱ्या अर्थाने त्या सगळ्यांना सलामी करण्याचा आजचा दिवस. आणि आज आपण इथशी धसई येथे ही तिरंगा रॅली काढून सगळ्याच कार्यकर्त्यांनी, मुलांनी त्यामध्ये सहभागी झाले आणि एक चांगल्या प्रकारचं नियोजन केलं, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतोय. एक चांगला नियोजन आपण सगळ्याच भागामध्ये करतोय. त्याचबरोबर खरं म्हणजे आज आमचे पी आय पण इथशी उपस्थित आहेत नाईक. आपण तालुक्यामध्ये सगळ्या भागामध्ये व्यसनमुक्तीवर भर दिला आपण आणि शाळांच्या मध्ये शिव्यामुक्त शाळा व्हाव्यात अशा प्रकारचा एक नवीन उपक्रम आपण आपल्या मतदारसंघात सुरू केलाय.
मुलांच्या तोंडातून अपशब्द निघू नये, जास्तीत जास्त व्यसनापासून नागरिक दूर राहावेत, मुलं कधी व्यसनामध्ये फसू नये. आपण रोज बातम्या ऐकतो, कुठं ड्रग पकडलाय, कोट्यावधी रुपयाचा गांजा पकडला जातो, ड्रग पकडला जातो आणि याची विल्हेवाट ही आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. त्यामुळे सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की आपण व्यसनापासून मुक्त राहावं आणि चांगल्या विचारातून या स्वातंत्र्य दिनाचं आपण स्वागत करूया. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतोय. महत्वाचं स्वर्गीय घोलप साहेबांच्या या चौकामध्ये उभं राहत असताना मला आताच कोणीतरी सांगितलं, गोले सरांनी जाहीर केलं, हा चौक तोडायला घेतो सुशोभीकरणाचा. मला.